नमस्कार. सुरुवातीलाच आपलं जे इंटॉड कंपनी आहे, ते किशोर मसूरकर आणि निखिल मसूरकर हे इंडियन आहेत. त्यांची जी फॅक्टरी आहे आणि तिथं त्यांनी हे नवीन ड्रॉप त्यांनी सुरू केला आहे. तर प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता जो हा ड्रॉप आहे, तर या ड्रॉपमध्ये आपण याचं हे जे आहे presvu म्हणून त्यांनी हा या नावाने त्यांनी काढलेला आहे. याचं कंटेंट आहे पायलोकार्पिन. तर आपण यापूर्वी म्हणजे खूप वर्षापासनं, म्हणजे आपण म्हणूया की फार 50, 60, 70 वर्षापासनं पायलोकार्पिन हे औषध आपण वापरत होतो. पायलोकार्पस इंडिकस नावाच्या झाडापासनं हे याचं एक एक्स्ट्रॅक्टपासनं हे बनवलं जातं. आणि हे जे पायलोकार्पिन आहे, तर हे काचबिंदू ग्लाकोमा या आजारामध्ये यापूर्वी वापरलं जात होतं. तर यामध्ये <clears throat> आपल्या डोळ्याचं जी बाहुली असते, तर ती बाहुली लहान होते आणि ती बाहुली लहान झाल्याने आपल्या त्या काळामध्ये काचबिंदूवर ते वापरायचं. तर आता हे जे नवीन औषध आलेलं आहे, बाहुली लहान झाल्यामुळं डेप्थ ऑफ फोकस वाढतो. म्हणजे काय, आपण जे वाचतो तर ते वाचत असताना त्याच्या जवळच्या वाचायच्या 3 लाईन वाढतात. म्हणजे काय होतं, तर 3 लाईन वाढतात म्हणजे समजा आपण <clears throat> असं वाचत असू तर ह्या वरच्या लाईन आपल्याला दिसत नाहीत, तर ह्या खालच्या दिसत असतात. हे औषध टाकल्याने इथपर्यंतच्या ह्या लाईन आपला बिना चष्म्याने दिसू शकतात. तर त्या 3 लाईनीची वाढ होते. असं का होतं, तर हे औषध करत असताना काही टेक्नॉलॉजीज वापरल्या आहेत. म्हणजे काचबिंदूत जे असायचं तसंच वापरलं असं नाही आहे. तर याचा जो pH आहे तो 3.5 to 5.5 केलेला आहे आणि याला या बफर सोल्युशनमध्ये टाकल्यामुळं बफरमुळं हा आपला जो डोळ्याचा pH आहे, जो 7 आहे, तर त्याच्यापर्यंत हा जातो आणि तो डोळ्याच्या pHशी मॅच होतो. आणि मॅच होऊन हे औषध टाकल्यानंतर एक 20 ते 30 मिनिटांनी आपली जी बाहुली आहे ती लहान होते आणि ती बाहुली लहान झाल्यानंतर मग आपलं जवळचं दिसायला लागतं. तर दूरचंही दिसतं, दूरच्या दिसण्यावर याने परिणाम होत नाही. पण थोडंसं आपण 45 सेंटीमीटरवर म्हणतो की आपण कॉम्प्युटर पाहण्यासाठी किंवा 30 सेंटीमीटरवर जवळचं पाहण्यासाठी, हे दोन्हीही आपल्याला दिसू शकतं. आणि हे औषधाचा परिणाम हा 6 तास राहतो, पण तो जास्त राहण्यासाठी आपण 3 तासांनी टाकल्यानंतर पुन्हा एक थेंब टाकला तर तो 9 तासापर्यंत राहू शकतो. आणि यामुळे जे आपण पाहतो की पुस्तक वाचायचे किंवा काही वाचायचे, तर आपण 40 वर्षानंतर हा चष्मा लावतो, तर मग त्याच्या अगोदरच्या लोकांना हे वापरता येतं का नाही, किंवा लेसिकचं ऑपरेशन केले त्यांना वापरता येतं का नाही?
तर ही टेक्नॉलॉजी आहे, हे सगळ्यांच्यासाठीच हे वापरता येतं. आपली बाहुली लहान झाल्यानंतर जवळचं स्वच्छ दिसतं आणि ही जवळपास आपण जेव्हा आपल्या प्रकाश पडतो आपल्या डोळ्यावर तेव्हा आपली बाहुली लहानच होते आणि लहान म्हणूनच आपण कॉम्प्युटरवर जेव्हा बसतो त्या प्रकाशाने आपली बाहुली लहान झालेली असते. ह्या औषधाने ती लहान झाल्यामुळे आपलं स्वच्छ दिसतं. या औषधाचे तसे दुष्परिणाम आहेत, म्हणजे सुरुवातीला हेडेक होतं, डोळा लाल होतो, इरिटेशन होतो आणि त्यामुळे कधीकधी स्पाझम ऑफ अकोमोडेशन म्हणतो आपण त्याला, आपले जे बाहुली लहान मोठी होणार आहे ती पण तसं त्रास देऊ शकते. त्यामुळे हे जरी औषध नेहमीसाठी 60-70 वर्षापासून मार्केटमध्ये असेल तरी काचबिंदूमध्ये हे औषध आजकाल वापरलं जात नाही, कारण त्याचे साईड इफेक्ट तेव्हा जास्त होते, पण त्याचं पर्सेंटेज जास्त असल्यामुळे ते साईड इफेक्ट होते. तर याच्यामध्ये साईड इफेक्ट ओव्हरकम करण्यासाठी एकतर pH त्याचा 3.5 ते 5.5 केला आहे आणि त्याचबरोबर पर्सेंटेज जे आहे ते 1.25% इतकं हे पर्सेंटेजमध्ये पायलोकार्पिन केलं आहे आणि त्यामुळे हे टाकल्यानंतर निश्चितच जवळचं वाचायला 5-6 तास आपला चष्मा लावायची गरज नाही. पण हे कायमस्वरूपी चष्मा घालवण्यासाठी नाही आहे, तर तुम्हाला 5-6 तासासाठी वापरण्यासाठी हे सोल्युशन हे चांगलं आहे. पण हे नेहमीसाठी तुम्हाला वापरायचं असेल तर याचे साईड इफेक्ट असल्यामुळं डोळ्यांच्या डॉक्टरांच्या ओपिनियन नंतरच ते वापरलं पाहिजे. पण असं तुम्हाला मार्केटमधून घेऊन वापरता येईल का? नाही. तुम्ही डोळ्यांच्या डॉक्टरला दाखवलं पाहिजे, त्यावेळेस तुमच्या डोळ्यात काही आजार आहे काय पाहिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर प्रिस्क्रिप्शन नंतरच हे औषध वापरावं, अशा माझ्या सर्वांना विनंती राहील.
असं सरकारने या आय ड्रॉपला परवानगी दिलेली आहे, मंजुरी दिलेली आहे. तुम्ही सांगताय की याचे काही साईड इफेक्ट्स आहेत, तर अशी वेळ एखाद्या रुग्णावरती येऊ शकते का की जर डोकं दुखतंय किंवा डोळे लाल झालेत तर त्यांना पुन्हा डॉक्टरकडे त्यांना धाव घ्यावी लागू शकते?
नाही, नाही, एवढा मोठा सिरियस इफेक्ट त्याचा होत नाही, पण असं माइल्ड हेडेक होतो, इरिटेशन होतं डोळ्यामध्ये टाकल्यामुळे, स्पाझम ऑफ अकोमोडेशनमध्ये डोळे लाल होऊ शकतात आणि अशा वेळेस हेवीनेस म्हणतो आपण, जड असं होत असतं. तर त्यामुळे असा फार मोठा काही याचा साईड इफेक्ट नाही आहे, घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. आणि समजा झाला आहे तर 6 तासांनी याचा परिणाम निघून जातो आणि म्हणून झालेला साईड इफेक्ट 6 तासात निघून जातो. पण हे सारखंच वापरणार असाल तर डोळ्यांच्या डॉक्टरांचं ओपिनियन घेतलेलं कधीही बरं राहील.
बरं, सरकारने याला परवानगी दिल्यानंतर आता हे जे आय ड्रॉप आहे ते मार्केटमध्ये कधी अवेलेबल होऊ शकतं आणि त्याचा खास करून जो दर आहे तो किती महत्त्वाचा असणार आहे, कारण की सर्वसामान्य रुग्णांना ते परवडेल?
नाही, मला असं वाटतं की पायलोकार्पिन जे औषध आहे की जेव्हा आपण काचबिंदूमध्ये वापरत होतो तेव्हा त्याची किंमत कमीच होती. त्यामुळे हे पायलोकार्पिन करत असताना याच्यामध्ये जे pH आणि बफर ह्या दोन वेगळ्या गोष्टी आणि कॉन्सन्ट्रेशन कमी वापरले, त्यामुळे याला थोडासा खर्च येऊ शकतो. पण हे सामान्य माणसाला परवडणारेच दर असतील. मी असं दर काही विचारले नाहीत, पण निश्चितच सामान्य माणसाला परवडणारे दर असतील असं मला वाटतंय. आणि मार्केटमध्ये जेव्हा हे आता परवाच DCGIने याला मंजुरी दिली आहे, ड्रग कंट्रोल ऑफ इंडियाने. तर मला असं वाटतं की हे पुढच्या थोडे दिवसामध्ये, आपण असं म्हणूया की 15 दिवस महिन्यामध्ये, कारण शेवटी क्वांटिटी प्रिपेअर करण्यासाठी वेळ लागतो, तर 15-20 दिवसामध्ये हे अवेलेबल मार्केटमध्ये व्हायला काही हरकत नाही. आणि इंटॉड ही नोन कंपनी आहे आणि त्यामुळे त्यांचे सगळ्याच महाराष्ट्रात किंवा भारतात त्यांचे संपर्क आहेत आणि त्यांच्याकडे बरेचसे एजंट आहेत, त्यामुळे लवकरच मार्केटमध्ये पोहोचेल अशी माझी आशा आहे.
खरं तर सर, ही आयड्रॉप लॉन्च झाल्यानंतर आपल्या मेडिकल क्षेत्रामध्ये हे किती मोठं एक चांगलं औषध म्हणता येईल किंवा आयड्रॉप म्हणता येईल, एक फार मोठा बदल घडेल याच्यामध्ये?
असं आहे की बघा, कुठलीही गोष्ट असते की क्रांतीची सुरुवात अशीच होत असते. आपण आजपर्यंत सगळेजणच आपण स्ट्रगल करत आहोत की जवळचा चष्मा निघून जावा, म्हणजे प्रत्येक जणाला 40व्या वर्षी जेव्हा चष्मा लागतो त्यांना तो चष्मा नको असतो आणि त्याच्यासाठी लेसरची शस्त्रक्रिया आणखी इतकी प्रगती त्याच्यामध्ये जवळच्या लेसरसाठी झालेली नाही आहे. दूरच्या लेसरने आपण चष्म्याचा नंबर दूरचा काढून टाकतो, पण जवळचा तो निघत नाही. पण आपण आता मल्टीफोकल लेन्स आलेला आहे की आपण म्हणूया ट्रायफोकल, ज्याच्यामुळं जवळचा नंबर पण निघतो. पण हे आपण सरासरी मोतीबिंदू झाल्यानंतर करतो. तर त्यामुळे प्रत्येकाला आता आपण पाहतो की मी आता जेव्हा प्रॅक्टिस करतो तेव्हा बघतो की 5 ते 10% लोकांना कुठल्याही प्रकारचा चष्मा नको असतो. आणि म्हणून हे औषध मला असं वाटतंय की या सगळ्या शस्त्रक्रिया न करता हे औषध निश्चितच फायदाकारक ठरणार आहे, ज्याच्यामुळे आपण औषध टाकून आपण 5-6 तासाचं आपलं काम भागवू शकतो आणि आपला चष्मा त्यावेळेस लावायची गरज पडणार नाही. एवढंच की पुढे काही साईड इफेक्ट होत असतील तर तुम्ही डॉक्टरांना दाखवा. पण मला असं वाटतं की जवळच्या दृष्टीसाठी ही झालेली पहिली क्रांती आणि तेही भारतीय एका सायंटिस्टनी किंवा भारतीय एका कंपनीने केली, त्यामुळं मला त्याचा अभिमान आहे आणि त्यांचं मी अभिनंदन करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.